नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय बाराव्यामधील कथा दुसरी, जिचं नाव आहे भस्मासुराची कथा. तर चला मग सुरू करू. एकदा कैलासावर भगवान शंकर प्रदोषकाळी भस्म हातात घेऊन सर्वांगाला लावीत होते. त्या भस्मात एक खडा होता, तो त्याच्या हाताला लागला म्हणून त्याने तो भूमीवर ठेवला. तेव्हा त्यातून एक राक्षस उत्पन्न झाला. तो शंकरापुढे उभा राहिला आणि हात जोडून म्हणाला, हे सदाशिवा, वृषभध्वजा, आपली मला सेवा करण्याची संधी द्यावी. तेव्हा शंकर म्हणाले, मला अंगाला लावायला रोज नवीन चिताभस्म लागते, ते तू आणून देत जा. शंकराची आज्ञा ऐकून भस्मासुराला संतोष वाटला. तो मृत्युलोकी येऊन शिवभक्त शिवव्रत करणाऱ्यांचे मेल्यावर त्यांचे चिताभस्म शंकराला रोज नेऊन देऊ लागला. शिवभक्ताच्या मस्तकांची माळ शंकर धारण करतात, म्हणजे त्या भक्ताचा स्वीकार करतात. स्मशानात राहण्याचे वैराग्य वाढते म्हणून त्यांचा निवास तेथे आहे. पिंड ब्रह्मांड जाळून ते आत्मसुख उरते, ते भस्म शंकर आपल्या शरीरी धारण करतात. चिता भस्म शोधण्याच्या कामी फार पायपीट होते, त्यामुळे भस्मासूर कंटाळला. त्याने विचार केला, आपण असुर आहे, शक्तिमान आहे, असे असून परिश्रम कसले करीत बसलो आहे? त्यापेक्षा सर्व लोक ब्राह्मण, राजे, देव, शूद्र, ब्रह्मदेव, विष्णू आणि जमले तर शंकराला मारून त्रिभुवनाचे राज्य का करू नये? असा कपटी विचार मनात ठेवून चिताभस्म न घेता शंकराकडे गेला. नम्रपणे दीनवाणे तोंड करून म्हणाला की, देवा, मी पृथ्वीवर खूप हिंडलो, परंतु नवीन चिताभस्म मला मिळाले नाही. आता काय करावे? असे शंकर म्हणाले.
भस्मासूर शंकराची स्तुती करत म्हणाला, हे पंचवदना, विरूपाक्षा, त्रिपुरारे, उमावल्लभा, नागभूषणा, मला आपण एक वरदान द्या. ज्या दिवशी चिताभस्म मिळणार नाही त्या दिवशी आपला नेम टळू नये म्हणून मी ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन तो तत्काळ जळून भस्म व्हावा. असे म्हणून भस्मासुराने शंकरापुढे लोटांगण घातले व वरदान देण्यास विनंती करू लागला. शंकराचा भोळा स्वभाव परिचित असल्याने पार्वतीने असा वर देऊ नये असा सल्लाही दिला. षडानन, गजानन, नंदी यांनीही पार्वती मातेच्या सल्ल्याला योग्य आहे असे बोलून त्यांनीही सहमती दिली. परंतु शंकरांनी भस्मासूर असुर असला तरी माझे लेकरू आहे, तो वरदानाचा दुरुपयोग करणार नाही असे म्हणून भस्मासुराला तथास्तु असे म्हणून वरदानसुद्धा दिले. वरदान मिळताच भस्मासूर आनंदाने नाचू लागला. तत्काळ मृत्यूलोकात जाऊन संत, सज्जन, ऋषी, भक्त यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांचे भस्म करू लागला. दररोज असंख्य लोक भस्म होऊ लागले. त्यामुळे मृत्यूलोकी हाहाकार उडाला. भस्मासुराने ठरविले की मृत्यूलोकातील समूळ लोकांचा नाश करून नंतर देवदेवता, त्यानंतर विधाता विष्णू, शेवटी शंकराचेही भस्म करून पार्वतीला घेऊन जावे असे म्हणून तो निघाला. तिकडे भस्मासुराच्या अत्याचाराला त्रासून ऋषी इंद्राला शरण गेले. इंद्र त्या सर्वांना घेऊन ब्रह्मदेवाकडे आणि ब्रह्मदेव सर्वांसह विष्णूकडे गेले. विष्णूला त्यांनी भस्मासुराचे प्रताप सांगितले. मग विष्णू त्यांना घेऊन कैलासावर शंकराकडे आले. विष्णू म्हणाले, महादेव, तुमच्या वरदानाने उन्मत्त झालेल्या भस्मासुराने महासंहार मांडला आहे. आम्हीही नष्ट होऊन जाऊ. तो इथे येऊन सर्वांना भस्म करील. तुझ्या पत्नीस सांभाळ.
शंकरांनी देवांकडे पाहून त्यांना धीर देत म्हणाले, भस्मासुराचा सर्वनाश होण्याची वेळ आता आली आहे. तुम्ही चिंता न करता स्वस्थानी जावे. तेवढ्यात भस्मासूर तेथे आला. सर्व देव शंकराला काही सांगत आहेत. आता आपले अपराध हे प्रकट करणार असे वाटून त्याने देवांना धमकी दिली की उद्या मी तुम्हा सर्वांचे भस्म करून टाकीन. हे ऐकून शंकर क्रोधित होऊन म्हणाले, अरे अधमा, मी दिलेल्या वराचा तू असा दुरुपयोग केलास. भस्मासुराने मदोमत्त होऊन शंकराला दुरुत्तरे दिली. म्हणाला, म्हाताऱ्या, तुझी सुंदर बायको मला दे. हे ऐकून पार्वती उठून निघून गेली. भस्मासूर शंकराच्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी सरसावला. शंकराने वेगाने वनात पळून गेले. भस्मासूर त्याच्या मागे धावू लागला. तुझे भस्म माझ्या अंगाला लावतो असे ओरडू लागला. पण वेदांना शास्त्रांना ज्याचा अंत लागत नाही, मायाचक्र चालविणार, इंद्रियातीत ब्रह्मादिक देवाचे ध्यान, सनकादिकांचे पूजास्थान, त्रिगुणातीत महादेवाला मी धरीन असे म्हणत भस्मासुराला जवळ दिसे पण हाती लागतच नसे. असे एक कोटी वर्ष गेले. तपश्चर्या, बल, धन, विद्या यांच्या सामर्थ्यावर आकलन करू पाहणाऱ्यांनी कोटी जन्म घेतले तरी तो हाती लागत नाही. भक्ताच्या प्रेमभक्तीने तो वश होतो. उमेसह त्याच्या घरी निवास करतो. आपल्या पतीचा भस्मासूर पाठलाग करतो आहे, त्याच्या हाती सापडला तर या विचाराने पार्वती दीन झाली. तिने आपला बंधू शेषशायी विष्णूचा सहाऱ्यासाठी धावा केला. तो धावा ऐकून विष्णूने विश्वातील सर्वात सुंदर स्त्रीचे रूप घेतले. असे मोहिनी रूप घेऊन विष्णू भस्मासुराच्या वाटेत उभा राहिला.
आता काय घडते म्हणून भगवान शंकराने वटवृक्षाचे रूप घेतले व तेथेच थांबले. मोहिनीला पाहताच भस्मासूर थबकला. त्याचे मन तिच्याकडे आकर्षित झाले. भस्मासूर आपल्याकडे पाहत आहे हे ध्यानात आल्यावर मोहिनीने उत्तम नृत्य करण्यास प्रारंभ केला. तिचे ते मनमोहक रूप, नृत्य, लावण्य, सुस्वर गायन ऐकून भस्मासूर मुग्ध झाला. मोहिनीजवळ जात हळूवार आवाजात तिचे नृत्य गायन कलेची प्रशंसा करीत तो म्हणाला, हे सुंदरी, तुझ्यावरून पार्वती लक्ष्मीचे सौंदर्य ओवाळून टाकावे. माझे चित्त तुझ्या पायी गुंतले आहे. मला वरमाला घालून तुझा निरंतर दास करून घे. मोहिनी गोड हसून म्हणाली, मी तुम्हाला वरमाला घालीन, पण माझी एक अट आहे. समोरच्या वटवृक्षामध्ये माझे आराध्य दैवत निवास करतात. त्याला मी मला उत्तम पती मिळाल्यावर लग्नाआधी त्याच्यासह यथासांग नृत्य करीन असा नवस केलेला आहे. मला तू उत्तम पती वाटतोस. तू माझ्याबरोबर नृत्य करशील का? मोहिनीच्या मंजूळ लाडक्या बोलण्याने अधिकच तन्मय झालेला भस्मासूर असा म्हणाला, एवढेच ना, तू सांगशील तसे करीन. मोहिनी म्हणाली, माझ्याबरोबर नृत्य करताना मी जसे हावभाव करीन, जशी पावले टाकीन, जसे नेत्रसंकेत करीन, जशा हस्तमुद्रा करीन, त्याचप्रमाणे तू केल्या पाहिजे. तो माझ्या आराध्य देवतेच्या उपासनेचा भाग आहे. यात काहीही चूक होता कामा नये, नाहीतर ते दैवत कोपेल आणि दोघांचाही नाश करील, याचा विचार कर. एवढे बोलून मोहिनी लाडिकपणे हसली. भस्मासुराची सारासार बुद्धी नष्टच झाली. त्याने मोहिनीच्या सर्व अटी मान्य केल्या. त्यानंतर मोहिनी भस्मासुराचा हात धरून त्याला वटवृक्षाखाली घेऊन गेली. प्रथम दोन्ही हात जोडून वटवृक्षाला नमस्कार केला. नंतर मंद गतीने नृत्यगायन आरंभ केला. मोहिनीचे नृत्य पाहून इंद्राच्या अष्टनायिका लाजून गेल्या. यक्ष किन्नर गायन ऐकून दंग झाले. मोहिनी जसे जसे हावभाव करू लागली तसे तसे भस्मासुरही करण्याचा प्रयत्न करू लागला. सर्व देव मोहिनीचे नृत्य, गायन, सौंदर्य याने भुलून गुप्तपणे तेथे जमले. नाचता नाचता मोहिनीने त्वरेने नृत्यमुद्रा करू लागली. भस्मासूर तल्लीन होऊन नृत्यमुद्रा करू लागला. त्या ओघात मोहिनीने पटकन आपल्या मस्तकावर हात धरला. तिचे अनुकरण करणाऱ्या भस्मासुराने आपला हात मस्तकावर ठेवला आणि क्षणांतच त्याचे भस्म झाले. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप घेऊन भस्मासुराला जाळून टाकले. त्यानंतर मोहिनीचे रूप टाकून चतुर्भुज रूपात ते प्रकट झाले. त्यावेळी वटवृक्ष नाहीसा होऊन त्यातून शंकर भगवान प्रकट झाले. दोन्ही देवांनी एकमेकाला प्रेमाने आलिंगन दिले. हे पाहून गुप्तरूपात असलेले सर्व देव प्रकट झाले. त्यांनी फुलांचा वर्षाव केला. मोहिनी रूपाला भुलून शंकराचा वीर्यपात झाला होता. त्याचे पृथ्वीवर पडून आठ भाग झाले. ते असे की एक असितांग, दोन रुरु, तीन चंड, चार क्रोध, पाच उन्मत्त, सहा कपाल, सात भीषण आणि आठ संहार. हेच पुढे अष्टभैरव म्हणून प्रसिद्ध झाले. शिव विष्णू नंतर एकमेकांबरोबर कैलासावर गेले. त्यावेळी पार्वती पुढे आली. तिने दोघांची पूजा केली. स्वादिष्ट पदार्थांचे भोजन करून पृथ्वीला दैत्यांपासून निर्भय केले म्हणून प्रशंसा केली. भस्मासुराने भस्म केलेल्या सर्वांना शंकरांनी अमृतवृष्टी करून पुनः जिवंत केले. आणि या ठिकाणी अध्याय बारामधील कथा दुसरी समाप्त होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय तेरावा बघणार आहोत. धन्यवाद.